करवीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये कळंबा येथील श्रद्धा हॉस्पिटलमध्ये एक महिला डॉक्टर अवैधरित्या गर्भपात करत असून गर्भलिंग चाचणी आणि गर्भपाताच्या गोळ्या यांची विक्री करते अशी माहिती मिळाल्यामुळं सदर हॉस्पिटलवरती रेड करण्यात आलेली आहे. संबंधित रेडकरता आरोग्य विभाग, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आरोग्य विभागानं आमच्या संयुक्त कारवाईमध्ये सहभाग घेऊन त्यांनी पण टीम तयार केली होती. त्या अनुषंगानं ती कारवाई केलेली आहे. त्या महिलेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि तिथे मिळालेला मुद्देमाल सीज करण्यात आलेला आहे. त्यानंतर वरणगे पाडळी या ठिकाणी बोगस डॉक्टर बनून दोन महिला MTB ज्या गर्भपाताच्या गोळ्या वापरल्या जातात त्या परवानगी नसताना, परमिशन कोणतीही नसताना अवैधरित्या त्या गोळ्या विकताना मिळून आल्या. तीही कारवाई आरोग्य विभाग आणि करवीर पोलिसांनी संयुक्तरित्या केलेली आहे. त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ह्या दोन्ही महिला आरोपींना आज हजर करून PC घेऊन पुढील तपास करत आहोत. सर्व नागरिकांना एक विनंती आहे की अशा प्रकारे कोणीही अवैधरित्या गोळ्या देत असेल किंवा गर्भलिंग चाचणी, गर्भपाताचे प्रमाण प्रकार करत असेल तर या प्रकाराबद्दल काही माहिती असल्यास तुम्ही प्रशासनाला माहिती देऊन सहकार्य करायचं आहे, ही विनंती. जय हिंद.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.